नमस्कार मंडळी, तर हे सगळं माझं रायडिंगचं सामान आहे. अं, मी जेव्हा रायडिंगसाठी जातो तेव्हा हे सगळे रायडिंग गिअर्स घालून मी जातो. पण मंडळी काय झालं माहिती आहे, माझं जे रायडिंग जॅकेट आहे ना त्याचे जे आर्म्स आहेत ते आता आहे ना बरीच वर्ष वापरल्यामुळे ना थोडे नरम पडलेत आणि त्याच्यात तेवढी स्ट्रेंथ राहिलेली नाही आहे. तसंच हे जॅकेट आहे ना खूप जाड आहे, त्यामुळे आतमध्ये ना गरम पण भरपूर होतं, तसंच हेवी पण भरपूर आहे. त्यामुळे मी आता एक नवीन रायडिंग जॅकेट घ्यायचा विचार करतोय आणि त्याच्यासाठी मी जातोय फिनिक्स मार्केट सिटीमधल्या पॅरेगॉन प्लाझातल्या रायडामध्ये. तर आता RAIDA काय आहे, तर RAIDA एक असं शॉप आहे ज्याच्यामध्ये रायडिंग गिअर्स मिळतात, म्हणजे riding shoes, riding pant, gloves म्हणा, सॅडल बॅग्स, टँक बॅग्स आणि जी वस्तू आपल्याला हवी आहे ती म्हणजे रायडिंग जॅकेट, हे आपल्याला तिकडे मिळून जाईल. तर वेळ नको घालवूया, पोचूया पटकन रायडाच्या शॉपवरती. ओके, तर आपण आता जाऊया शॉपमध्ये. Excuse me,
Yes, hello, hi.
hi, मला ॲक्च्युली मी रायडिंग जॅकेटसाठी आलेलो होतो.
अच्छा, ओके. रायडिंग जॅकेट्स आहेत ना सर आपल्याकडे.
ओके, मला अजून एक विचारायचं होतं. मी ॲक्च्युली माझं यूट्यूब चॅनल आहे, तर मी आता हे रेकॉर्ड करतो आहे, तर काही प्रॉब्लेम काहीच नाही ना?
अच्छा. काही प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम नाही, करू शकता तुम्ही.
ओके ओके, चालेल. मग आपण रायडिंग जॅकेट बघूया. मग बेसिकली मला आहे ना ॲक्च्युली काय माहिती आहे, माझं आधीचं रायडिंग जॅकेट आहे माझं, पण त्याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे, एक तर ते जुनं झाल्यामुळे त्याचे आर्मच गेलेले आहेत, म्हणजे खराब झालेले आहेत.
अच्छा, ओके. अच्छा, अच्छा.
पण ते जुनंवालं जे होतं ना त्याच्यामध्ये मेश नव्हतं, त्यामुळे गरम प्रचंड व्हायचं, आणखीन हेवी भरपूर आहे.
ओके. अच्छा.
तर मला मी एकतर लाईट वेट बघतोय, त्यानंतर गरम जास्त होणार नाही असं बघतोय.
ठीक आहे. अच्छा.
आणि ते ॲक्च्युली थ्री सीझन होतं माझं, पण ते थ्री सीझन जरी होता ना तरी आता काय म्हणा समर संपत आला, पण रेन सीझन असावा आहे किंवा हे असून दे, विंटर असून दे, त्याच्यामध्ये एक सकाळचे दहा अकरापर्यंत ते गार वाटतं, नंतर मग ते जॅकेट घालून त्रास होतो.
अच्छा. बरोबर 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 बरोबर.
तर मी तसं बघतोय, तर तसं आपल्याकडे तर कुठचं कुठचं आहे जॅकेट्स?
फर्स्ट ऑफ ऑल तर स्टार्टिंग फ्रॉम हे जॅकेट्स आहेत माझ्याकडे. ठीक आहे, हे सगळे जॅकेट्स आहेत starting from five nine five zero.
ओके okay
हे jacket आहे, हे फुल्ली मेश जॅकेट आहे, फुल्ली मेश जॅकेट आहे.
okay अच्छा. ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रोटेक्शन लेवल टू प्रोटेक्शन आहे, लेवल टू प्रोटेक्शन आहे, लेवल टू.
अच्छा, लेवल टू आहे. ओके
ह्याच्यामध्ये shoulder elbows back level two protection आहे, चेस्टमध्ये फोम आहे आणि हे मेश मेश जॅकेट आहे, लाईट वेट आहे, लाईट वेट आहे.
ओके ओके. अच्छा अच्छा
मग मग हे ऑप्शन आहे माझ्याकडे, हे ऑप्शन आहे, हे वाला हे वाला ऑप्शन आहे, then हे आहे, हे आहे.
अच्छा. Okay
This is for nine thousand rupees, this is for seven thousand. हे सेवन थाउजंडचं आहे. ते वाला एक टुरिंग जॅकेट येतं माझ्याकडे, मेश टुरिंग.
ओके. हे वालं ना?
हां, मेश टुरिंग आहे.
ओके.
हे आहे नाईन फोर डबल नाईनचं, नाईन फोर डबल नाईनचं हे.
ओके, हे ट्राय करू शकतो आपण.
हो हो, ट्राय करूया ना आपण. याच्यामध्ये इन्क्लुडिंग लायनर्स पण भेटतात सगळे, ऑल लायनर्स अवेलेबल आहे त्याच्यात, thermal and rain both liners आहे.
अच्छा. Okay okay.
ॲज वेल एज ह्याच्यामध्ये ना, हे आत्ता रिसेंटली आम्ही लॉन्च केलं आहे.
हां. हं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक लंबर सपोर्ट पण भेटणार, पाठचा बॅकचा सपोर्ट असतो, एक बेल्ट असतो, काइंड ऑफ बेल्ट, तो इलास्टिक बेल्ट असतो, तो पण भेटणार त्याच्याबरोबर.
ओके ओके. हं, हं, हं. अच्छा. Okay
secondly त्याच्याबरोबर तुम्हाला एक ब्लॅडर पण आम्ही देतो आहे, विथ bladder आहे तो, विथ bladder आहे.
okay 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 okay
त्याच्यामध्ये compartment आहेत, ब्लॅडरचे कंपार्टमेंट आहेत.
ओके
हा असा चेस्टमध्ये पण लेवल टू प्रोटेक्शन आहे. हा protection, हा chest protection आहे, चेस्टचं प्रोटेक्शन आहे.
okay okay ओके.
तुम्हाला ट्राय करायचं आहे तर तुम्ही ट्राय करू शकता.
हां, मला ट्राय करून बघायचं आहे.
ॲज इन हां, ट्राय करूया आपण.
हे काय हे काय म्हणाला त्याची?
टुरिंग टुरिंग जॅकेट आहे, टुरिंग मेश जॅकेट.
नाही, प्राईस काय म्हणाला त्याची?
कॉस्टिंग ह्याची आहे nine four double nine, nine four double nine.
Nine four double nine.
Nine four double नाईनमध्ये तुम्हाला including level two, all level two protection आहे, shoulder elbows back chest level two, plus plus त्याच्यामध्ये तुम्हाला हे पण आहे, ब्लॅडर आणि लंबर सपोर्ट.
Okay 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 ओके. नाही, हे साईज तर एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट साईज आहे, प्रॉपर फिटिंग वगैरे तर प्रॉपर आहे सगळे.
हम्म. आणि याच्यात कलर्स कुठचे?
कलर्स याच्यामध्ये तीन कलर्स आहेत.
ओके.
सो हा रेडवाला, एक हायवीज ग्रीन कलर येतो, हा वाला, हां हायवीज ग्रीन हा वाला कलर येतो, आणि एक ग्रे कलर पण आहे, ग्रे कलर, ग्रे कलर दाखवतो मी तुम्हाला.
हां. ओके ओके. हा वाला. अच्छा. ओके ओके. अच्छा.
हा असा असतो, हा ग्रे कलर आहे.
ओके ओके. पण साईज मिळून जाईल याची मग.
साईज तर तुम्हाला साईज सगळ्यांमध्ये भेटेल तुम्हाला.
ओके. याच्यापेक्षा अजून थोडं ते फर्स्टवाला थोडं लाईट वेट आहे का?
हो, फर्स्टवाला थोडा लाईट वेट आहे. हे कसं त्याच्यामध्ये फोम आहे ना ॲक्च्युली, आणि ह्याच्यामध्ये कसं तुम्हाला जास्त फीचर्स आहेत, लाईक ॲज इन ब्लॅडरचा सपोर्ट दिला आहे, परत लंबर आहे आणि लेवल टू प्रोटेक्शन आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं हेवियर साईडला जातं असं आहे.
बरोबर बरोबर. ओके ओके.
हे ट्राय करूया ना.
हां, हे जरा थोडं लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे.
बरोबर, म्हणजे माझ्या आधीच्या ह्याच्यापेक्षा तरी मला वाटतं बऱ्यापैकी लाईट वेट आहे.
राईट, हे लाईट वेट आहे.
ह्याला पण मेश आहे ना, जसं गरम होणार नाही ना याच्यामध्ये?
मेश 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 आहे हे पण.
हम्म, हे छान आहे आहे आणि वाटतंय पण छान. याची काय कॉस्टिंग बोलला तुम्ही?
ह्याची कॉस्टिंग आहे five nine five zero sir.
Five nine five zero. ह्याला पण level two?
Level two आहे, लेवल टू आहे.
अच्छा, चेस्ट, शोल्डर आणि हे तो.
चेस्ट फोम आहे, चेस्ट फोम आहे. Shoulder elbows back level two आहे.
ओके, चेस्ट फोम आहे.
चेस्ट फोम आहे. हां, चेस्ट फोम आहे
ओके, पण हे छान आहे. म्हणजे मी ॲक्च्युली बघतोय त्याप्रमाणे मला हे आवडलं भरपूर. दिसतंय पण छान आणि मस्त आहे, लाईट वेट आहे.
आणि लाईट वेट पण आहे.
हं? हे सेमच आहे का दोन?
नाही, हे पण वेगळं आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कसं लायनर्स आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला लायनर्स नाही भेटणार असं आहे.
अच्छा. ओके.
ह्याच्यामध्ये पण all level two protection, level two आहे, प्रोटेक्शन लेवल टू आहे आणि विथ लायनर्स आहे.
हं, हं. Okay okay.
हे ह्याच्यामध्ये पण protection level two, chest foam आहे फक्त.
पण ह्याच्यामध्ये आपल्याला गरम कुठच्या ह्याच्यात कमी होईल, ह्याच्यात की ह्याच्यात? म्हणजे मेश
मेश ॲक्च्युली हे मेश दोन्ही पण मेशच आहेत, दोन्ही पण मेश आहेत.
मेशच आहेत ना दोन्ही.
हे थोडंसं वेट जास्त आहे ह्याचा, हे थोडंसं.
अच्छा, ह्याचा वेट जास्त आहे, मग ते वर ट्राय करण्यात पण हे नाही आहे. पण मला ना काय होतं माहिती आहे, मध्ये ना ऑफरोड पण होतात मध्ये मध्ये, तर बेसिकली मला ऑफरोडसाठी हवं आहे.
अच्छा, ओके ओके.
हां,
सो स्पेसिफिक तुम्ही असं ऑफरोडसाठीच जास्त बघताय?
ऑफरोडसाठी मी बोला जसं मला ऑफरोडसाठी हवं आहे, आणखीन एक लाईट वेट खूप म्हणजे बोलतात ना, हां, माझ्यासाठी ते खूप असं गरजेचं आहे.
लाईट वेट पाहिजे तुम्हाला, लाईट वेट, लाईट वेट. माझ्याकडे अजून एक ऑप्शन आहे, तुम्हाला हे दाखवतो मी. हे हे वाला एक ऑप्शन हे बघू शकता सर. जर तुम्हाला असं लाईट Weight light Weight पाहिजे आणि तुम्हाला असं लाईक ऑफ रोडसाठी पाहिजे, बेसिकली हे ऑफ रोडसाठीच आहे आणि तुम्ही नॉर्मली पण ह्याला यूज करू शकता, नॉर्मली पण यूज करू शकता, प्लस ऑफ रोडसाठी तर डेफिनेटली हे यूज करू शकता.
अच्छा, याच्यात आर्मर्स आहेत. okay. अच्छा. ओके ओके ओके. हे ट्राय करू शकतो
हो, एक मिनिट.
साईज?
हे
याच्यावरती जर्सी वगैरे घालून.
जर्सीज वगैरे घालू शकता ह्याच्यावरती तुम्ही सगळं.
ओके.
हम्म. डोक्यात जे होतं तेच मिळाल्यासारखं वाटतं, कारण माझ्या मी आता मी हल्लीच एका राईडला घेऊन जाऊन आलो महाबळेश्वरला, तर माझ्या मित्राकडे असं होतं, पण मला ते काय जास्त म्हणजे त्या ह्याच्या मूडमध्ये, त्या राईडच्या आणखीन ह्याच्यामध्ये मला तेवढं त्याला विचारायला नाही जमलं.
हम्म, हम्म. अच्छा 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 अच्छा.
हां, म्हणजे खूप लाईट वेट आणि खूप मस्त आहे हे.
खूप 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 लाईट वेट आहे, खूप खूप लाईट वेट आहे आणि लेवल टू प्रोटेक्शन आहे त्याच्यामध्ये.
हां, ओके ओके.
आणि याची कॉस्टिंग आहे five six double nine.
ओ
Five six double नाईनमध्ये तुम्हाला level two all level two protection मिळतं आहे.
आणि ह्याच्यावरती आपण नॉर्मल टी शर्ट वगैरे घालून पण करू शकतो.
नॉर्मल टी shirts T T shirt घालू शकतो, जर्सी घालू शकतो, झिपर घालू शकता नॉर्मल.
हो, जर्सी म्हणा. ॲक्च्युली आणि बेस्ट आहे.
तुम्ही हे कसं डे टू डेला पण यूज करू शकता तुम्ही.
आणि हे छोटी घडी करून आपण बॅगमध्ये पण आरामात जाईल.
Right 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 तसं पण करू शकता.
हे किती? Five?
Five six double nine sir.
Okay okay. त्याला बॅकला हे आहे ना? ओके. बहुतेक मी हे फायनल करतो.
ओके. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे ना, तुम्ही हे नॉर्मली कसं ह्याच्यामध्ये तुमचं स्वेट वगैरे जे आहे ना, स्वेट वगैरे पण तुमचं ते सोक करून घेतं, स्वेट वगैरे पण सोक करतं.
हां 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 हां. ओके ओके. त्याचं आतमध्ये एखादं काहीतरी पातळ काहीतरी घातलं, टी शर्ट वगैरे, वरती हे घालून वरती Jersey घातली तर गरम पण होणार नाही.
लाईक नॉर्मल नॉर्मल तसंच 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 same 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 सेम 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 तसंच.
म्हणजे हे मी बहुतेक फायनल करतोय. हे नाही तर मग ते रेडवालं, दोनपैकी एक बघूया. आपल्याकडे हे सर्व जॅकेट म्हणजे युनिसेक्सच आहेत की?
अ, नाही, ॲक्च्युली माझ्याकडे ना हे सगळे जॅकेट्स तर आहेत, पण स्पेशली माझ्याकडे वुमेन्स जॅकेट पण आहे.
बरोबर. Women's jacket.
हो, वुमेन्स जॅकेट हे बघा असं.
ओके.
हो.
तू बघते ट्राय करून?
हा, बघते ना ट्राय. ॲक्च्युली मला पण घ्यायचं आहे.
अच्छा, एक
आहे कम्फर्टेबल?
Yes, good.
मस्त.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑल लेवल टू प्रोटेक्शन आहे.
Okay.
All level two plus plus ह्याच्याबरोबर लायनर्स पण आहे.
parking Okay.
Okay.
Shoulder shoulder elbows, back level two protection आहे. Plus thermal and rain both liners आहेत अवेलेबल ह्याच्याबरोबर. मेश जॅकेट आहे.
खूपच कम्फर्टेबल आहे आणि वाटतंय पण चांगलं. बसलाय पण चांगलं, कम्फर्टेबल आहे.
प्रॉपर प्रॉपर बसलं आहे.
साईज तुझीच आहे ना?
हो.
Size perfect size. Secondly याच्यामध्ये आहे ना, आम्ही इथे शोल्डर्सवरती आहे ना, शोल्डर्सवरती हे कॉर्ड्युरा पॅचेस यूज केलेले आहेत.
ओके.
ते नॉर्मल नॉर्मल फॅब्रिकपेक्षा थ्री टाइम्स बेटर असतात
ओके.
असं. So because for the womens safety जास्त आम्ही टाकली आहे त्याच्यात.
अच्छा, चला राईडसाठी रेडी हो. <laughs> त्याची कॉस्टिंग काय येते साधारण?
ह्याची कॉस्टिंग आहे seven four double nine seven four double nine.
Seven four double nine. ग्लव्जमध्ये आपल्याला फुल हँडचे येतात तसे आहेत?
आहे ना, आहे ना. आपल्याकडे ग्लव्समध्ये सगळे ऑप्शन्स आहेत. Specific starting from one six double nine.
Okay.
हे जे ग्लव्ज आहेत ना, हे आम्ही डेली राईडसाठी आम्ही हे करतो, रेकमेंड करतो लोकांना.
ओके.
हे जे आहेत ते वन सिक्स डबल नाईनचे आहेत.
ओके. ओके.
हे डेली राईडसाठी आहेत. बाकी नॉर्मली तुम्ही लाँग राईडसाठी, शॉर्ट राईडसाठी यूज करू शकता. सेकंडली माझ्याकडे याच्यानंतर हा ऑप्शन आहे टू फोर सिक्स फोरचा.
ओके.
टू फोर सिक्स फोरचा हा क्रूज प्रो आहे. क्रूज प्रो फुल्ली लेदर आहे, परफ्युरेटेड लेदर आहे.
अच्छा.
परफ्युरेटेड लेदर, व्हेंटिलेशन होणार ह्या लेदरमध्ये, ह्या लेदरमध्ये व्हेंटिलेशन होत राहणार.
ओके.
सो हा एक आहे. सेकंडली माझ्याकडे हा एक ऑप्शन आहे two seven two seven five झिरोचा हा ऑप्शन आहे.
Two seven five zero.
Two seven five झिरोचा ड्रिफ्ट ग्लव्स.
एवढे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हा ड्रिफ्ट ग्लव्स चार कलर्स ऑप्शन्स आहेत. ते पण फुल्ली मेश आहे. Mesh Like ventilation त्याच्यात पण होत राहणार.
Okay.
सेकंडली हा आहे माझ्याकडे Airwave gloves.
Airwave.
Airwave gloves हा डबल थ्री फाईव्ह झिरोचा आहे. Double Three five झिरोचा हा मेश प्लस लेदर आहे.
Okay.
Mesh plus leather. याच्यामध्ये सेफ्टी वाईज सेफ्टी खूप जास्त आहे.
ओके.
तुम्ही चेक करू शकता. इथे नॉक्स प्रोटेक्शन दिलं आहे आणि ह्याला नकलवरती पण प्रोटेक्शन आहे आणि प्लस ह्याच्यामध्ये लेदर पण यूज केलेलं आहे.
ओके. Okay.
So leather is like best protection आहे लेदरसाठी. सेकंडली हे आहे फुल गॉन्टलेटमध्ये माझ्याकडे फोर थाउजंड ट्रिपल नाईनचा आहे हा.
हां, मी ॲक्च्युली हे बघत होतो, विचार करत होतो घ्यायचा.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चेक करू शकता, ट्राय करू शकता.
हां हां, मला ट्राय करायचं आहे.
ट्राय करूया ना आपण. तुमचा हा हात दाखवा ना.
बेस्ट. पूर्ण हात कव्हर करतो ना इथपर्यंतचा?
हां, पूर्ण हात कवर करतो. याच्यामध्ये इथे रिस्टला लेवल वन प्रोटेक्शन आहे, लेवल वन.
ओके.
आणि याच्यामध्ये नकल प्रोटेक्शन आहे आणि नॉक्स पण आहे इथे पामवरती हे. प्लस ह्याची ग्रिपिंग खूप चांगली आहे. ही ग्रिपिंग बघा, सिलिकॉन ग्रिप दिलं आहे इथे. सेकंडली याच्यामध्ये तुम्हाला वायपर पण दिलं आहे,
हां, राईट.
वायपर.
वाव, वायपर बऱ्यापैकी युजफुल आहे एकदम. मला फक्त रायडिंग पॅन्ट्स दाखवा. आता सध्या मी हे नाही करते, म्हणजे घेत नाही आहे, पण माझा आहे म्हणजे प्लान आहे, कारण माझं आता फक्त आता माझ्या गिअर्समध्ये फक्त आता माझ्याकडे रायडिंग पॅन्टच फक्त माझी राहिलेली आहे असं.
ओके ओके अच्छा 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 अच्छा.
तर जस्ट मला फक्त बघायची आहे.
सो माझ्याकडे ही पॅन्ट आहे, रायडिंग पॅन्टमध्ये हे ऑप्शन आहे माझ्याकडे.
Okay okay.
So ही पण लेवल टू प्रोटेक्शन आहे.
अच्छा.
सेवन थाउजंडचे सेवन थाउजंड आहे याची कॉस्टिंग.
ओके okay.
याची कॉस्टिंग आहे Seven thousand.
Seven thousand नी आणखीन?
ह्याच्यामध्ये कसं hips, knees level two protection आहे आणि टेलबोन प्रोटेक्टर पण दिला आहे.
ओके ओके.
टेलबोन पण दिला आहे, जो की सेवन थाउजंडच्या रेंजमध्ये नाही भेटत आपल्याला, नाही भेटत.
नाही मिळत ना? हो,
कुठलाहीच ब्रँड नाही देत, कोणताच ब्रँड नाही देत, कोणताच.
बरोबर.
आणि सेकंडली याच्याबरोबर तुम्हाला थर्मल्स पण भेटणार,
ओके ओके.
थर्मल्स पण भेटणार, थर्मल्स.
थर्मल पण मिळणार. तर आपलं आता सेकंड हे आहे परचेस करायचं, आता हे बाकी हेच राहिलं आहे. आणि ह्या कुठच्या आहेत पॅन्ट्स आहेत त्या?
कोणते ते ऑफ रोडिंगसाठी आहेत सर.
अच्छा, पण त्यामध्ये काही नसणार ना?
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोटेक्टर्स वगैरे येणार नाही आहेत त्याच्यात, प्रोटेक्टर्स नाही आहेत.
ओके, जस्ट पॅन्ट आहे.
हो हो हो.
आणि ही कशी?
हे जी कॉस्टिंग आहे three triple nine,
Three triple nine, four thousand.
four thousand rupees.
Okay, मग ह्याच्यात माझी साईज मिळेल?
हो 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 भेटेल ना, सायझेस अवेलेबल्स आहेत माझ्याकडे, स्मॉल टू थ्री एक्सेल.
अच्छा. म्हणजे या दोन याच्यामध्ये मी भरपूर कन्फ्यूज आहे, पण म्हणजे हे मला लुक वाईज खूप आवडलं, आणखीन हे खूपच लाईट वेट आहे. मलाच आता कळत नाही आहे कुठचं घेऊ, पण मला वाटतं मी हे घेईन, कारण ऑलरेडी माझ्याकडे हे आहे. आणि आपल्याला आर्मर्स मिळतात ना,
Armour sir
easily available असतात ना? मग माझ्याकडे एक तर आहेच असं जॅकेट.
सेपरेटली असं बोलताय तुम्ही?
हां, सेपरेटली.
सेपरेटली नाही आपण सेल करत.
ओके, पण बाहेर कुठे मिळण्यासारखे चान्सेस?
Armour separately नाही सेल करत. हां, भेटेल तुम्हाला नॉर्मल वेबसाईट्सवरती भेटतील.
हां ना, म्हणजे त्याचे माझे ॲक्च्युली आर्मर्स गेले, म्हणजे माझ्याकडे एक स्पेअरमध्ये जॅकेट राहील.
अच्छा अच्छा, भेटेल.
हां, तर हे तर माझ्याकडे असं तर आहेच, तर मग मी हे घेतो.
ओके, हां, डेफिनेटली ते जास्त युजफुल आहे आणि या गरमी heating.
येस. आणि हे मी डेली यूजला सुद्धा वापरू शकतो नाही आपण?
Right right right.
तर हे फायनल करूया आपण. तर हे मी फायनल करतोय.
ओके.
अं, तर ह्याची कॉस्टिंग काय आहे आपली?
ह्याची कॉस्टिंग आहे five six double nine sir.
Five six double nine. मग ह्याच्याबरोबर आपल्याला काय मिळणार काही?
Five six double nine. ह्याच्याबरोबर असं काही नाही भेटणार, बट आपण एक डिस्काउंट्स करतो, नॉर्मल डिस्काउंट्स ठेव डिस्काउंट स्ट्रक्चर ठेवलं आहे आम्ही.
ओके. ओके ओके अच्छा.
Like above three thousand three thousand of purchase आम्ही फाईव्ह पर्सेंट ऑफ करतो.
हे फक्त जॅकेटवरती की काहीही?
जॅकेट ॲज इन फक्त जॅकेटवरती नाही, ऑल प्रोडक्ट्सवरती ऑल प्रोडक्ट्सवरती आम्ही वरती purchase five percent off, five percent off.
अच्छा अच्छा म्हणजे तीन हजारच्या वरती समजा आपण जर काही घेतोय तर तुम्ही पाच टक्के Discount देता. मग ह्याची आपल्याला काय कॉस्टिंग बसणार म्हणजे फाय थाउजंड सिक्स हंड्रेडचं आहे तर?
ह्याची फाईव्ह सिक्स डबल नाईन आहे ना कॉस्टिंग, फाईव्ह पर्सेंट ऑफ करून ह्याची फाईव्ह फोर वन फोर होणार.
ओके ओके आता Final तर केलेलंच आहे, त्यामुळे ठीक आहे, हे घेतो मी.
Five four one four. चालेल चालेल.
हे काय?
सो तुमचे जॅकेट्स तर टाकलं आहे मी, बॉडी आर्मर प्लस त्याच्यामध्ये गुडीज टाकतो आहे मी, कीचेन्स आहेत, Batches आहेत आणि एक water bottle.
ओके. ओ thank you. Okay okay thank you thank you so much.
Yeah, thank you sir.
तर मंडळी, आज मी हे रायडाचं आर्म बेस लेअर घेतलं. खरं तर आपण रायडामध्ये गेलो होतो रायडिंग जॅकेट घेण्यासाठी आणि मला हे जॅकेट आवडलं सुद्धा होतं. मी ठरवलेलं की हेच जॅकेट घ्यायचं, पण शुभमनी ज्या वेळेला मला हे बेस लेअर दाखवलं तेव्हा मला ते प्रचंड आवडलं, कारण मला हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. एक तर हे लाईट वेट आहे, दुसरं पातळ असल्यामुळे ब्रिदेबल आहे. खरं तर ते आपल्या राईडवरती गेल्यानंतर कळेल की याच्यात गरम होतं की नाही आणि मी ते तुम्हाला नक्कीच सांगेन. तिसरी गोष्ट, याच्यामध्ये लेवल टूचे प्रोटेक्शन्स आहेत, त्यामुळे सेफ्टी वाईजसुद्धा हे खूप चांगलं आहे. चौथी गोष्ट, माझ्याकडे ऑलरेडी रायडिंग जॅकेट आहे, फक्त त्याच्यातले आर्म्स गेले आहेत, ते काय मी मागवीन आणखीन त्यामध्ये परत ते टाकून वापरायला काढीन. माझ्याकडे दोन ऑप्शन राहतील प्रत्येक राईडला की मला रायडिंग जॅकेट घालायचं आहे की बेस लेअर घालायचं आहे. तर मंडळी, या भागामध्ये आपण हे रायडिंग जॅकेटची माहिती घेतली, आपण रायडामध्ये जाऊन आलो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे आणि तसंच तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तसंच माझं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा पेज आहे, आपण तिकडे सुद्धा बोलू शकतो. तर म्हणजे तुम्हाला जर हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, भेटूया लवकरच नवीन एका भागामध्ये.